वैभववाडी आणि कणकवली तालुक्यातील उबाठा सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला पालकमंत्री नितेश राणे यांच्या ओम गणेश निवासस्थानी प्रवेश पार पडला यामध्ये वैभववाडीतील उबाठा सेनेचे नेते आणि ने सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी संचालक दिगंबर पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश आहे यावेळी मंत्री नितेश राणे म्हणाले की जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश येत्या काळात होतील तसंच भाजप कोकणातील सर्वात तसंच महाराष्ट्रातील एक नंबरचा पक्ष आहे आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करीत आहेत ही तर जसं तुम्हाला त्या दिवशीच मी पुढाच्या माझ्या भाषणामध्ये मी आणि रवी चव्हाण साहेबांनी याचा उल्लेख केला की हे आता फक्त सुरुवात आहे भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक प्रवेश करतायत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष हा कोकणातच नाही पण महाराष्ट्राचा एक नंबरचा पक्ष आजही आहे उद्याही राहील आणि ती जागा भक्कम करण्याचं काम आमच्यासारख्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्याच माध्यमातून पुढे घेऊन जातील आमच्या कोकणामध्ये पण रत्नागिरी असो सिंधुदुर्ग असो शत प्रतिशत भाजपच्या दिशेने आम्ही सगळेजण चाललेलो आहे शेवटी लोकांना विश्वास आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत म्हणून भारतीय जनता पक्ष हाच ताकदीचा पक्ष आहे आणि त्या दिशेने त्याच त्याचमुळे आज असंख्य आमचे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन आमच्या भारतीय जनता पक्षाला बळकट करण्याचं काम या निमित्ताने आहेत ते शेवटी उबाटा नावाची जे काही एक गट आहे किंवा तुम्ही बचत गट म्हणा काही म्हणा त्याच्यात आता काही कार्यकर्त्यांना भविष्य घडवण्यासारखं काहीच राहिलं नाही सगळाच अंधार आहे आणि अंधारा अंधार असलेल्या घरामध्ये कोण राहू पाहतं कारण आज सगळीच सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे आणि महायुतीकडे असतील आणि मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री जगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर पहिला प्रेफरन्स पहिलं प्राधान्य हे भारतीय जनता पक्षालाच आहे आणि नुसतं सिंधुदुर्ग नाही आता सावंतवाडी मतदारसंघातले मोठ्या प्रमाणामध्ये लोक वेटिंगमध्ये आहेत राजापूरचे आहेत रत्नागिरीचे आहेत हे चिपळूणपर्यंत असंख्य लोकांचे फोन येत आहेत आता टप्प्याटप्प्याने हे सगळेच प्रवेश तुम्हाला होत असताना दिसतील सर